नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आम्ही जाणार आहे एकविरा देवी अ, देवस्थान karla lonavala येथे. तर अ, मित्रांनो, आता चालू आहे चैत्र नवरात्र उत्सव. तर चैत्र नवरात्र उत्सवामध्ये एकविरा देवीच्या म्हणजे देवस्थानवरती तिथं पालखींचा सोहळा असतो. तर तो सोहळा, पालखीचा सोहळा आज आहे. तर आम्ही त्या पालखीच्या सोहळ्यासाठी जाणार आहे. आणि खूप अ, मुंबईच्या जवळपास आणि त्या karla बेहरेगाव अ, च्या जवळपासच्या ज्या खे- खेड्यांमधून बऱ्याच तिथं पालख्या वगैरे येत असतात. तसेच अ, महाराष्ट्रामधून अ, भरपूर भाविक येत असतात. तर अ, चला आता आपण जाऊया तिथं. आता मी सध्या उभा आहे, हा पुणे lonavala रोड आहे, म्हणजे मुंबईला पण जातो हाच रस्ता. अ, तर आता आम्ही जाणार आहे या रस्त्याने. तर अ, मित्रांनो, नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहे आज रुपाली. तर अ, आता आम्ही दोघे पण दोघे पण जाणार आहे देवीच्या दर्शनासाठी. तर चला आता करूया आपण व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मंदिराच्या आणि आता जवळच आलेलो आहे. आणि इथं तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथं सर्व टू व्हीलर गाड्या लागलेल्या आहेत. तर इथं आपण आपली गाडी पण लावलेली आहे आणि पार्किंग फ्री आहे. आणि आता इथं आपली गाडी लावलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही आता हे लोकांचे पण असं नवस वगैरे जे बोललेले असतात ते इथं पूर्ण करण्यासाठी आता हे लोक आलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही इथं जेवणाच्या साठी तयारी वगैरे सर्व आता चालू आहे त्यांची. आता सकाळचे साडेसातच वाजलेले आहेत. आणि इथं वरती आल्याच्या नंतर मित्रांनो इथं फोर व्हीलरची टू व्हीलरची पार्किंग आहे. आणि ही बाजूलाच इथं वॉशरूम आहेत लेडीज आणि जेंट्ससाठी. आणि हे इथं पार्किंग संपल्याच्या नंतरच आता इथून असे हे दुकानं चालू होतात. इथं तुम्हाला पूजेचे साहित्य, देवीचे फोटो वगैरे या सर्व गोष्टी इथं मिळून जातील. इथं खाण्याचं पण आहे, स्वीट्स वगैरे. इथं चपलांची पण दुकानं आहेत. इथं संपूर्ण एरियामध्ये असे पूर्ण असे दुकानच दुकानं आहेत. आणि आज पालखी सोहळा असल्याच्यामुळे आणि चैत्र नवरात्र उत्सव असल्याच्यामुळे खूपच गर्दी हो म्हणजे होणार आहे. आता सध्या तर आता साडेसातच वाजले आहेत. आम्ही आज खूपच सकाळी सकाळी आलेलो आहे. तर आता तुम्ही आता जाताना तुम्ही बघू शकता की इथं काहीच गर्दी नाही आहे. आणि यायच्या वेळेस पण तुम्हाला दाखवतो की किती गर्दी असते. तर खूप छान छान अशा पालख्या असतात. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. इथं थोडंच समोर आल्याच्या नंतर इथं श्री एकविरा पाच पायरी पादुका मंदिर आहे. पाच पायऱ्या चढल्यानंतर हे मंदिर येते. तर आता आपण पाच पायरी जे पादुका मंदिर आहे आईचं, तर त्याचं दर्शन घेऊन आता आपण वरती चाललेलो आहे. आणि लोक तुम्ही बघू शकता की आता खाली येताना आपल्याला दिसत आहे. आणि आता आपण वरती चाललेलो आहे. अजून तर इथं हे साडी चोळी आणि हार वगैरे इथं मिळतात. आणि ही ओटी आहे बघा, आता आम्ही ही ओटी घेतलेली आहे. याच्यामध्ये हार, एक वेणी, नारळ आणि चोळीचा खण, हळद कुंकू वगैरे, अगरबत्ती सर्व आहे. तर हे एक शंभर रुपयाला आहे. आणि हे जर साडीचे तुम्ही घेतली तर हे दोनशे रुपयाला आहे. वगैरे घेतली आहे. आणि आता आपण जात आहे दर्शनाकडे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, अजून पण आता अजून ही गर्दी काहीच नाही आहे. थोड्या एक दीड तासाच्या नंतर आहे ना इथं चालायला पण जागा राहणार नाही. कारण की आम्ही ज्यावेळेस मागच्या वर्षी आलो होतो ते मागच्या वर्षीचा तुम्हाला फोटो मी स्क्रीनवर टाकून दिला होता. मागच्या वर्षी ज्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस खूप इथं गर्दी होती आणि आम्ही घरून निघताना पण लेट निघालो होतो मागच्या वर्षी, त्यामुळे यावर्षी आम्ही लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो की किती गर्दी आहे इथं. आणि इथं मंदिराच्या वरती आल्यावर पण तुम्ही समोर बघू शकता, इथं पण वॉशरूम आहेत. आणि आता ही दर्शनाची लाईन आहे बघा किती मोठी आहे. लोक आहेत ते. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही की किती गर्दी आहे इथे. आणि हे समोर आहे आईचं मंदिर, छान असं फुलांची सजावट इथे केलेली आहे.
ठिकाणी
मित्रांनो आठ वाजता आपण लाईनमध्ये लागलेलो आहे आणि आता साडेआठ झालेले आहेत. आता किती दर्शनासाठी किती वेळ लागते ते बघूया. व्हिडिओ बघत राहा. आणि आता खूपच पालख्या पण आपल्याला बघायला भेट मिळणार आहे खाली जायच्या वेळेस, कारण आता पालख्या गावागावातील पालख्या यायला सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून इथं लोक आलेले आहेत. माझ्या मागे पण बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. आणि आता आपण जातच आहे दर्शनासाठी. तर मित्रांनो एकविरा देवीचं जे मंदिर आहे त्याच्या त्याचा जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर एकविरा देवीला परशुरामाची जी आई होती म्हणजे रेणुका माता, त्या देवीचा स्वरूप मानलं जाते. आणि इथं शारदीय नवरात्रोत्सव आणि जे चैत्र नवरात्रोत्सव आणि आणखी एक म्हणजे एक वर्षामध्ये तीन नवरात्र उत्सव असतात, ते तिन्ही उत्सव इथं मनवले जातात. उत्सव सोडूनही इथं वर्षभर भाविक मंडळी दर्शनासाठी येत असतात. त्याचप्रमाणे आगरी koli लोक आणि koli समाजाचे प्रामुख्याने ही देवी कुलदैवत आहे आणि आम्हीही कोळीच आहोत, त्यामुळे आम्ही दरवर्षी इथं येतो.
पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे,
आम्ही आता सध्या
गाभाऱ्यातून कोणी स्वयंसेवक थांबणार नाही याची नोंद घ्या. संपूर्ण गाभारा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. एकही याने या ठिकाणी स्क्रीनची व्यवस्था केलेली आहे. तेजस्विनी शेळके यांनी सर्व किरकोळ देवस्थानचे साहित्य पुरवले.
या सर्व देणगीदारांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अशाच प्रकारे आपण दर्शन करावं अशी अपेक्षा आहे.
आता जवळपास एक तास झालेला आहे आम्हाला रांगेमध्ये लागून आणि आता जवळपासच आलो आहे, परंतु अजून पण सभा मंडपामध्ये गेलो नाही. तिथून तिथे गेल्याच्या नंतर पण बहुतेक एक ते दीड तास लागतो आणि आज खूपच गर्दी असल्यामुळे आम्ही लवकर येण्याचा प्रयत्न केला तरीही वेळ झालेलाच आहे आणि वरती आल्याच्या नंतर खूप इथं गर्दी आहे. बघा, बघू शकता तुम्ही इथं की किती गर्दी आहे. चारी बाजूला फक्त लोकच लोकच दिसत आहेत. पालख्या वगैरे पण आता येत आहेत. आणि मित्रांनो, आता आपण आलेलो आहे सभा मंडपामध्ये आणि इथून आता जवळपास एक एक दीड तास लागू शकतो दर्शनासाठी. तर तुम्हाला पण जास्त बोर झाला नाही पाहिजे. आता थोडंच या इथलं हे दाखवून तुम्हाला डायरेक्ट देवीचं दर्शन करणार आहे. तर तुम्ही पण व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत राहा मित्रांनो.
तर आता आपण मित्रांनो फायनली मंदिराच्या जवळ आलेलो आहे आणि काही क्षणातच आता आपलं देवीचं दर्शन होणार आहे. तर मित्रांनो आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. खूप छान असं दर्शन केलेलं आहे, परंतु गर्दी असल्यामुळे जास्त वेळ थांबू देत नाही तिथं. आणि आज इथं पोलीस प्रोटेक्शन असल्यामुळे तिथं व्हिडिओ पण आपल्याला घेऊ देत नाही. तर त्याच्यामुळे आता तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवलं देवीची मूर्ती वगैरे आपल्याला तिथं. जवळपास मित्रांनो दो, दोन तास लागलेले आहेत दर्शनासाठी. आठ वाजता आपण लाईनमध्ये लागलेलो होतो दर्शनासाठी आणि आता दहा वाजून दहा मिनटं झाले आहे आणि दर्शन आपलं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण जाऊया मंदिराच्या खालच्या साईडला आणि जाताना खूप साऱ्या पालख्या येत असतात, तर त्या पालख्या पण मी तुम्हाला दाखवतो. आणि जाता जोगेश्वरी देवीचं असं मंदिर आहे,
जर का कोणाला
इथं पण पूजा वगैरे अशी केली जाते.
ताबडतोब त्यांच्याकडे जाऊन दर्शनाची व्यवस्था करायची आहे.
दिवस वाढत जाईल तसं तसं गर्दी पण जास्त वाढत जाते. आणि बघू शकता तुम्ही आता की आता पालख्या आणखी यायला सुरुवात झालेली आहे. तर चला आता मित्रांनो आपण आता आलेलो आहे खाली. आता म्हणजे जिथं आपण गाडी लावलेली होती त्या पार्किंगमध्ये आलेलो आहे आणि आता इथून आपण जाणार आहे घरी. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि एकविरा देवी एकविरा आई अशी कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. धन्यवाद.